I B seven news, आवाज नव्या युगाची.
समाजरत्न दयाभाई खराटे यांच्या सोळाव्या स्मृतिदिनी अभिवादन सभा व पत्रकारिता, समाजकार्य, साहित्य, कलाक्षेत्रातील राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्कार मान्यवरांना प्रदान. मलकापूर. आजीवन समाजकार्याला वाहून घेणारे, बुद्ध, फुले, शाहू, डॉक्टर आंबेडकर यांची विचारधारा जनमानसात रुजवणारे भारतीय बौद्ध महासभा माजी अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर चळवळीचे अग्रणी शिलदार समाजरत्न दयाभाई खराटे यांच्या सोळाव्या स्मृतिदिनानिमित्त जनता महाविद्यालय मलकापूर येथे अभिवादन सभा संपन्न झाली. या सभेला प्रमुख वक्ते म्हणून दादाभाऊ अभंग, भीमा कोरेगाव विजयस्तंभ संवर्धन व संरक्षण समिती यांची उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष एस एस वलेसर होते, तर प्रमुख अतिथी म्हणून वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते प्रशांतभाऊ वाघोदे, मलकापूर ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप काळे, एमआयडीसी पोलीस स्टेशनचे ठाणेदार हेमराज कोळी, शाहीर डी आर इंगळे, अजय सावळे, सुशील मोरे उपस्थित होते. सर्वप्रथम भंते महानाम, भंते संघपालबोधी, भंते काश्यप व उपस्थित मान्यवरांचा हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेला व दयाभाई खराटे यांच्या प्रतिमेला पुष्पहार व दीपप्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. तसेच मान्यवरांनी त्यांच्या जीवन कार्यावर आपले विचार व्यक्त केले. समाजरत्न दयाभाई खराटे फाउंडेशन यांच्या वतीने मागील दहा वर्षापासून वंचित बहुजन आघाडीचे बुलढाणा जिल्हा महासचिव आतिशभाई खराटे यांच्याद्वारा स्तुत्य उपक्रमाद्वारे विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींचा वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये सुद्धा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने राज्यस्तरीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य जीवन गौरव पुरस्कार दादाभाऊ अभंग, महात्मा ज्योतिबा फुले साहित्यिक जीवन गौरव पुरस्कार doctor R D Ingole sir, doctor Babasaheb Ambedkar पत्रकारिता जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार उत्तमराव वानखेडे, महाकवी वामनदादा कर्डक प्रबोधन जीवन गौरव पुरस्कार मीनाताई खरे यांना, साहित्य गौरव पुरस्कार प्राध्यापक एस डी झनके, प्राध्यापक रमेश डोंगरे, प्राध्यापक अरुण सावंग यांना, समाज गौरव पुरस्कार वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष अनिल वाकोडे, खामगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती संघपाल जाधव, रिपब्लिकन सामाजिक संघटना अध्यक्ष प्रकाश दांडगे, दादारावजी हेलोडे, G N Ahire, W D Wankhede, Nivrutti Wankhede, Sunil Bodade, Rajesh Wankhede, Ashok Ingale, Samadhan Dongre, Sharadrao Telang, समाजभूषण पुरस्कार अमोल मेढे, गौतम इंगळे, उमेश वानखेडे, गिरीश उमाळे, शुभम सावळे यांना, पत्रकारिता सन्मान पुरस्कार सागरकुमार झनके, मनोज बागडे, करण झनके, तर कलावंत सन्मान पुरस्कार बंधू विजय वानखेडे यांना यांना प्रदान करण्यात आला. याप्रसंगी पत्रकार अजय टाप, नथुजी हिवराळे, धनश्री काटीकर, श्रीकृष्ण तायडे, अशोक रवणकार, आबू बागवान, शेख जमील, श्रीकृष्ण भगत, करण शिरसवाल, शेख निसार, कैलास काळे, सतीश दांडगे, भागवत दाभाडे, विनायक तळेकर, निलेश चोपडे, पंकज मोरे, सय्यद ताहेर, प्रकाश थाटे, मोहम्मद सरवर, प्रदीप इंगळे आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन भावराव उमाळे यांनी केले, तर आभार अतिशभाई खराटे यांनी मानले.
विद्येने मत विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले. असं शिक्षणाचं व स्त्री शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं आणि ते महत्त्व पटवून दिल्यामुळेच विद्येने मती आली, मतीने नीती आली, नीतीने गती आली, गतीने वित्त आले, वित्ताने शूद्र सुधारले. असं शिक्षणाचं महत्त्व पटवून देणारे बाबासाहेबांचे तिसरे गुरु महात्मा ज्योतिराव फुले ह्या महामानवांना विनम्र अभिवादन. गौरवशाली इतिहास असणाऱ्या महाराष्ट्राला गौरवशाली इतिहासाची परंपरा परंपरा देणारे छत्रपती शिवाजी महाराज यांना विनम्र अभिवादन. खेत मजदूर करके खेत मजदूरी करके हम अफसोस कर रहे होते, हम ऑफिसर ना होते. खेत मजदूरी करके हम अफसोस कर रहे होते, हम ऑफिसर ना होते. दबे कुचले लोग, ना मिलता शिक्षा का अधिकार, ना मिलता समानता का अधिकार, अगर भीमाई के कोख में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ना होते. ज्ञान सूर्य घटनेचे रचयिता, संपूर्ण मानवाला मानवाची जाणीव करून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या व इतर ज्ञात अज्ञात अशा महामानवांना माझा विनम्र अभिवादन. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर विराजमान सर्व मान्यवर, आजचा हा कार्यक्रम दयाभाई खराटे यांचा स्मृतिदिनानिमित्त हा पुरस्कार सोहळा आयोजित केला. या ठिकाणी आयोजित असणारे सर्व दयाभाई, आतिशभाई यांच्यावर प्रेम करणारे आपण सर्व माझे पत्रकार बांधव, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक. खरं म्हणलं मी आज मागच्या वर्षी दोन तीन घंटे थांबलो होतो आणि आज मी आणि साहेब एक वाजेपासून आपली वाट बघत होतो. परंतु असं म्हणतं की ज्या ठिकाणी वैचारिक प्रगल्भतेचा कार्यक्रम आहे त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये लोकांना जमा व्हायला फार वेळ लागतो आणि अशात जर एखादा नाचण्याचा कार्यक्रम असता तर कोणाला सांगायची गरज पडली नसती, त्या ठिकाणी टाळ्याचा आणि शिट्ट्याचा सुद्धा सांगावं लागलं नसतं. परंतु हा वैचारिक लढा आहे जो दयाभाईंनी या ठिकाणी नेमलं आपल्या आपल्यासोबत आदर्श मांडला आहे. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोक झेंडा, म्हणजे असा काही पुत्र व्हावा आपला की ज्या तिन्ही लोक झेंडा व्हावा. दयाभाईंना तर आम्ही कधी बघितलं नाही, आम्हाला येऊन या तालुक्यात दीड वर्ष झालं मला साहेबांना, परंतु त्यांच्या रूपाने त्यांचा पुत्र जे चळवळ राबवतोय रात्रंदिवस, आम्हाला कधी काम पडलं सुख दुःख गरिबाचा वाली म्हणून ते नेहमी येतात. सर असेल सर्व त्यांची टीम असो, पोलिसांच्या विरोधात जाऊन कधी नाही, पण खरा संविधानाचा अभ्यास त्यांनी केलाय. आम्ही संविधान वाचलंय, बोलतोय, पण मनात त्यांनी संविधान ठेवलंय. लोकांना सांगता संविधानाचा खरा अर्थ काय, आणि जेव्हा जेव्हा कायद्यावर येतं तेव्हा ते शंभर टक्के गरिबांच्या पाठीशी येतात. पोलिसांना सह सहकार्य करतात. नेहमी पोलिसांना रील्स आणि रिअलमध्ये तुम्ही बघितलंय, पण रिअलमध्ये पोलीस कसे आहे, खरंच कसे आहेत, ते कसे वागतात, गरिबावर अन्याय करता का? फक्त केवळ पुष्पामधलं दाखवलेलं हिरोप्रमाणे पोलीस, आपला आजकालचा हिरो पुष्पा होतोय, पण माझे असं वाटतं खरे हिरो कोणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांना फक्त आपण प्रेममध्ये वाचतोय, त्यांना वाचत कोणी नाही, वाचाल तर वाचाल म्हणतोय, पण आपण आपल्या छातीवर हात ठेवून सांगायचं की मी या महापुरुषांना, या महामानवांना किती वाचले. आणि खरं म्हणलं आंबेडकरी चळवळ प्रचंड आशावादी आहे, लगेच लोक सहकार्य करतात, पण भविष्यामध्ये जर तुम्ही वाचन जर ठेवलं तर नक्कीच ही चळवळ अजून जिवंत होईल. मी जालन्याचा रहिवासी आहे, शिक्षण माझं औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर पण झालेलं आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कॉलेज, त्यांनी जे ज्या ठिकाणी जे शिक्षणाचं उपटन लावलेलं आहे ते आम्ही जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे शिक्षणाचा प्रसार आपल्यामध्ये व्हावा असं मला वाटतं. आणि दयाबाईंनी जी चळवळ सुरू केली आहे ते नक्कीच आपल्या मार्फतीने गोरगरिबासाठी अन्याय होणार नाही, आपण याची दक्षता घ्यावी, आपण सर्वांनी एकत्रित यावं असे मला वाटतं. आम्ही नेहमी जनतेचा पालक म्हणून राहतो, लोकांना न्याय देणारा म्हणून राहतो, परंतु आमचंही कुटुंब कुटुंब आहे, आम्ही कोणाचे तरी पालक.
समाजरत्न दयाभाई खराटे यांच्या सोळाव्या स्मृती दिनानिमित्त आपण उपस्थित आहोत. आंबेडकरी चळवळ ही कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर, कार्यकर्त्यांनी सांडलेल्या रक्तावर आणि कार्यकर्त्यांनी आयुष्याची संसाराची राख रांगोळी केल्याच्या जीवावर आज उभी आहे. आयुष्यात त्यांनी काहीच बघितलं नाही. माझं मुले शिकतायत का, माझी बायको काय करते, माझी आई काय करते, माझी वडील काय करते, केवळ बाबासाहेब आंबेडकरांचं हे जे समाज परिवर्तनाचं काम आहे आणि माझ्या समाजावर अन्याय अत्याचार होतोय या विरोधात लढायचं, मग माझ्यावर कुठला गुन्हा दाखल होईल, मला जेलची हवा होईल, मला तुरुंगात बसावे लागेल आणि यानंतर माझ्या मुलांचं आणि बायकोचं काय होईल हे न बघणारा कार्यकर्ता हा आंबेडकरी चळवळ आहे. दयाभाई खराटे यांचं जर आपण जर आंबेडकरी चळवळीतलं योगदान जर बघितलं तर सामाजिक, राजकीय, धार्मिक आणि शैक्षणिक, म्हणजे त्यांनी एक आदर्श मानला प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांना. आणि जोगेंद्र कवाडे सर म्हणजे जसा नेता तशीच त्यांनी आपली स्वतःची छवी निर्माण केली, तशीच वेशभूषा केली, तशीच शरीराची भूषा केली, तशी दाढी ठेवली. आणि ज्या पद्धतीनं त्या काळामध्ये जोगेंद्र कवाडे सर म्हणतोय मी, आजचे जोगेंद्र कवाडे सर म्हणत नाही कृपया, त्यावेळी जोगेंद्र कवाडे सरांनी जी भाषणं करायची, म्हणजे आतिशभाई आम्ही लहान असायचो ना, मी मी बघा दोन माणसांची भाषणं मी ऐकायचो, एक भाई संगारे आणि एक जोगेंद्र कवाडे सरांची. म्हणजे किती लांब असलं, आठवी नववीला असलो तरी मी ते भाषणं ऐकायला जायचो. कारण सरकार विरोधात आणि जातीवाद्या विरोधात जो प्रहार करणारी ही जी माणसं होती, ठीक आहे, मग राजा ढाले, नामदेव ढसाळ ही वैचारिक माणसं आपण म्हणलो जातो, पण जो तोफखाना असायचा तो ह्या लोकांच्या मधला असतो.
आणि म्हणून दयाभाईंनी जोगेंद्र कवाड्यांचा जो आक्रमकता होती, मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतरामध्ये जो लढा होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव मराठवाडा विद्यापीठात देण्यात याव्यासाठी जी मागणी होती, त्यासाठी प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या पाठीशी ते खांद्याला खांदा देऊन लढले आणि नुकसान झालं, प्रचंड नुकसान झालं तर त्यांनी बघितलं नाही आणि नुकसान झालेलं बघितलं नाही त्यांनी. बघा, लढणाऱ्या कार्यकर्त्याच्या कुटुंबाची मोठी वाताहत होते.